हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर सर्वात अगोदर तुम्हा सर्वांची मी माफी मागते, कारण की गेल्या 2-3 महिन्यापासून आपली स्टोरी आलेली नाही. तर त्याचं कारण पण मी सांगितलेलं आहे, कारण की मी डेली व्लॉग स्टार्ट केलेले आहेत आणि सध्या मी मिनी व्लॉग चालू केलेत. पण आता हा पहिला व्हिडिओ असणार आहे की ज्यामध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करून नक्की बघा. स्टोरी न टाकण्याचं कारण म्हणजेच की स्टोरीला एडिटिंगसाठी वगैरे भरपूर वेळ लागतो आणि व्हॉइस ओव्हरसाठी सुद्धा खूप वेळ लागतो आणि सध्या आम्ही गावी आहोत, त्याच्यामुळे मला व्हॉइस ओव्हरसुद्धा करता येणार नाही आणि एडिटिंगसाठी सुद्धा खूप वेळ लागतो. त्याच्यामुळे मी स्टोरी बंद केलेली आहे. आणि गावी आहे म्हटल्यानंतर घरातली सगळी कामं हे मला एकटीलाच करावी लागते, त्याच्यामुळं मला एडिटिंगसाठी स्टोरीच्या बिलकुल टाईम भेटत नाही. तर जेवढा मला व्लॉगिंगमध्ये प्रॉफिट होतोय तेवढा स्टोरीमध्ये बिलकुल भेटत नाही. एक एक वर्ष मला वाट बघावी लागते पेमेंटसाठी. तर त्याच्यामुळे मी हा निर्णय घेतला आहे की व्लॉगिंग कंटिन्यू करायचं, स्टोरी बंद करायची. तर मी अगोदर पोस्टसुद्धा लिहून टाकलेली होती की व्लॉग स्टार्ट करणार आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच कमेंट आल्या की नेक्स्ट पार्ट तुम्ही व्हिडिओचे टाका किंवा ज्या अगोदर मी स्टोऱ्या अर्धवट सोडलेल्या होत्या तर त्या तुम्ही कंटिन्यू करा. तर ते खरंच मी पूर्ण करू शकत नाही, सॉरी तुम्हा सर्वांना. दुसरी गोष्ट म्हणजेच की चॅनल मॉनिटाईज होऊन 2 ते 3 वर्ष झालेत, पण पेमेंट मला फक्त 2च आलेले आहेत. 5 ते 6 हजार एका स्टोरीला व्ह्यूज आल्यानंतर $1 बनतोय, पण एवढ्या व्ह्यूज येत नव्हत्या, त्याच्यामुळं मग मी हा निर्णय घेतला. तर मग तुम्हाला या व्हिडिओमधून थोडीफार इन्फॉर्मेशन भेटली असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर जसं की मी सांगितले, एडिटिंगसाठी खूप वेळ लागतो आणि दुसरं कारण म्हणजे प्रॉफिट बिलकुल नाही. मला 1 तास ते 2 तास एडिटिंगसाठी वेळ जातो आहे स्टोरी एडिटिंगसाठी, तर एवढा टाईम मला खरंच भेटत नाही आहे. त्याच्यामुळे मी आणि डेली व्लॉगमध्ये कसं असतं, आपण काम करत करत व्हिडिओ बनवू शकतो आणि थोड्या वेळामध्ये एडिटिंग होऊन जातं आणि जास्त एडिटिंगसुद्धा करावी लागत नाही आहे त्याला. किंवा व्हॉइस ओव्हर डायरेक्ट आपण बोलून जरी व्हिडिओ बनवला तर आहे असंच, तर फक्त 5 ते 10 मिनटात एडिट होऊ शकतो व्लॉग. त्याच्यामुळे मग 2 ते 3 तास काम करायला एवढा मला वेळच भेटत नाही. घरातली सगळी कामं करून व्हिडिओ वगैरे बनवायचे हे काही सोपं नाही आहे. खरंच ज्या हाऊसवाईफ असतील तर त्यांना नक्कीच ही गोष्ट समजेल. आणि माझा दुसरासुद्धा यूट्यूब चॅनल होता मराठी दुनिया या नावाने, तर त्याच्यासुद्धा वॉच टाईम कंप्लीट होत आलेले, पण मला स्टोरीच्या चॅनलमुळे मला तिकडेसुद्धा वेळ देता आला नाही. त्याच्यात माझे 1-2 वर्ष वेस्ट झालेले होते, त्याच्यामुळं मग ते पण झालं नाही आणि ह्याच्याकडे पण दुर्लक्ष झालं. आणि आता त्याच्यावरचे सगळे जेवढे माझे 3000 वॉच टाईम कंप्लीट झालेले होतं तर ते सगळं पूर्ण कमी झालेले, सध्या 1000 वॉच टाईम शिल्लक राहिलेला आहे त्याच्यात. आणि जर चॅनल एका वर्षाच्या आत मॉनिटाईज नाही झाला तर झालेले तेवढे वॉच टाईम पूर्ण डाऊन होते. त्याच्यामुळे माझं पण तसंच झालं. मग मी हा विचार केला की जर ह्याच्यावरती लाँग व्हिडिओ जर टाकले आपण व्लॉगचे तर सक्सेस होईल की नाही. पण मी अगोदर मिनी व्लॉग टाकून बघितले तर काही प्रॉब्लेम आला नाही, म्हणून मग मी हा डेली व्लॉग टाकायला सुरुवात केलेली आहे आज. तर काल ज्यांनी मिनी व्लॉग बघितला असेल तर त्यांना समजलेलंच असेल की आम्ही देवाला आलेलो होतो. तर अमावस्या पण होती, रविवार पण होता, म्हणून मग सगळेजणच आम्ही आमच्या गावाजवळच एक वेताळ गुरुचं मंदिर आहे, तर तिथे आलेलो होतो. तिथलं दर्शन घेतलं आणि रेवणसिद्ध मंदिर आहे रेणावीमध्ये, तर तिथे आलेलो होतो. तर सगळं दर्शन घेतलं आणि भरपूर अशी गर्दी होती. आमोशाला एवढी गर्दी असते तर ती मी पहिल्यांदाच बघितलेली होती. तर रेवणसिद्धचं मूळ स्थान आहे, तर तिथे पण येऊन दर्शन घेतलेलं होतं. ज्यावेळेस मी लहान होते त्यावेळेस मी आलेले होते आणि त्यावेळेची एक गोष्ट आठवणीत राहिलेली आहे, जे की आम्ही गाडीवरून पडलेलो होतो, तर ती गोष्ट लक्षात राहिलेली आहे. आम्ही देवाला आलेलो होतो त्यावेळेस. तर तिथून आम्ही आंबेगावच्या नर्सरीमध्ये आलेलो होतो. विट्याच्या पुढं आहे थोडं आंबेगाव म्हणून, तर तिथे नर्सरी होती. तर जे पाहिजे होती झाडं ती काही भेटली नाहीत, म्हणून मग बाकीची तर झाडे मी घेतलेली होती. माझं आवडीचं काम आहे की झाडांची खरेदी करायची आणि एवढी झाडं दिसल्यानंतर मग काही विषयच नाही. 4 ते 5 फुलांची झाडं मी घेतलेली होती. सगळं झाल्यानंतर आम्ही आलेलो होतो घरी. घरी आल्यानंतर पोरांसाठी जो खाऊ आणलेला होता तर तो मीच खाल्लेला होता. मी म्हणजे फक्त मी एकच खाल्लेला होता. त्यानंतर आम्ही निघालेलो होतो हॉटेलमध्ये. तर फायनली आमचं आलेलं होतं जेवण. मस्त जेवण केलं आणि आजचा दिवसाचा एंड खूप खुशीने झालेला होता. चला तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया आपण लवकर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.